अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा.
अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा.
अल्प आयुष्य मानव देह,
अल्प आयुष्य मानव देह,
शतगणिले ते अर्धरात्र काय,
शतगणिले ते अर्धरात्र काय.
अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र खाय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा.
अल्प आयुष्य मानव देह, शतगणिले ते अर्धरात्र काय, मध्ये बालत्व पीडा रोग क्षय, काय भजनासी उरले ते पाहेगा.
अल्प आयुष्य मानव देह, माणसाला कलियुगामध्ये अल्प आयुष्य आहे. शत म्हणजे शंभर, त्याचं गणित केलं तर शंभर मधील अर्ध आयुष्य म्हणजे पन्नास वर्ष आपले झोपेत जातात. मग आयुष्याचं गणित करून शौनकादी ऋषींनी कलियुगातील मनुष्याच्या उद्धाराच्यासाठी सुतांना उपाय साधन विचारलं. बरं, शंभर वर्ष आपल्या आता कलियुगामध्ये आयुष्य आहे. मग कधी कधी आपल्याला प्रश्न पडतो का हो, विश्वमित्राने साठ हजार वर्ष तपश्चर्या केली. अरे बाबा, त्या काळामध्ये माणसाला एक लाख वर्ष आयुष्य होत. युग बदललं की आयुष्याचा एक शून्य कमी झाला. एक छोटीशी कथा आहे ती सांगतो तुम्हाला, म्हणजे लक्षात येईल तुमच्या.
सत्ययुगामध्ये म्हणजे कृतयुगामध्ये माणसाला एक लाख वर्ष आयुष्य होत आणि मग कृतयुग संपल्यानंतर पुढे त्रेतायुगाला प्रारंभ झाला. त्यावेळेला एका लाखातून पुन्हा आयुष्याचा एक शून्य कमी झाला. आता किती आयुष्य राहिलं शिल्लक? दहा हजार वर्ष. पुन्हा त्रेतायुग संपलं, द्वापार युगाला प्रारंभ झाला, पुन्हा एक शून्य कमी झाला दहा हजारातून. आता किती खाली राहिलं आयुष्य? फक्त एक हजार वर्ष. पुन्हा द्वापार युग संपलं आणि कलियुगाला प्रारंभ झाला, पुन्हा हजारातून एक शून्य कमी झाला. आता किती खाली राहिलं आयुष्य? शंभर वर्ष. आता इथं बसलेले सर्वजण मिळून ब्रह्मदेवाला विनंती करू, ब्रह्मदेवा, प्रत्येक युगामध्ये तू एक शून्य आयुष्याचा कमी केला, आता शंभरातून एक शून्य कमी करायच्या भानगडीत तू पडू नको. दहा वर्षात नाऱ्याची मूंज होणार नाही, बबीचं लग्न होणार नाही, घरही बांधणं होणार नाही, काहीच होणार नाही. असं आपल्याला कलियुगामध्ये शंभर वर्ष आयुष्य. बरं, मुळात आपल्याला शंभर वर्ष आपले नाहीत, आपण साठ वर्ष दुसऱ्याचे भीक मागून घेतलेले आहेत. माणसाला त्याचं हक्काचं खरं आयुष्य कलियुगातील फक्त चाळीस वर्षे. किती? चाळीस वर्ष. कशावरून? एकदा सृष्टीच्या आरंभी.